एक गृहिणी म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक पदार्थ, मग तो आपला असू देत किंवा पाश्चिमात्य, तो आपल्याला आला पाहिजे, आपण ते शिकलं पाहिजे. पण तो प्रत्येक पदार्थ कधी केला पाहिजे याची सुद्धा आपल्याला थोडीशी समज असावी. कारण की बघा ना, उदाहरणार्थ आपला कुठलाही पदार्थ तुम्ही घ्या, तो तुम्ही आत्ता केल्या केल्या खाल्ला आणि 4 तासांनी खाल्ला तरी त्याची चव तशीच राहते. पण जर आपण उदाहरणार्थ हे घेतलं, सँडविच घेतलं, ते सँडविच जर आत्ता तुम्ही केलं, आत्ता खाल्लं आणि ते सेम सँडविच 4 तासांनी खाल्लं तर त्या दोन्हीतला फरक तुम्हाला सुद्धा जाणवतो. त्यामुळे मला असं वाटतं ज्यावेळेस आपण टिफिनचा विचार करतो तर त्यावेळेस आपल्या संस्कृतीमध्ये जे काही पदार्थ आहेत ते शक्यतो मुलांना डब्यात द्यावेत. पौष्टिक तर असतातच, पण त्याची चव सुद्धा मेंटेन राहिलेली असते. तर त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आज मी सईसाठी करणार आहे लापशी. पण गोड पदार्थ मुलांना आवडत नाहीत, त्याच्यामुळे आजची आपण जी लापशी करणार आहोत ती छान मस्त तिखट चटपटीत अशी करणार आहोत. चला तर मग करायला घेऊया. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता, त्यामध्ये आपण कांदा टाकतोय. कांदा आपल्याला हलका ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. इथं आपण 1 कप लापशीचा भरडा घेतलेला आहे आणि कुठल्याही किराणा दुकानामध्ये खूप इझिली हा अवेलेबल असतो. याला आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे, खूप जास्त याचा आपल्याला रंग बदलायचा नाहीये. इथं मी एक मध्यम आकाराचं बटाटा घेतलेलं आहे, त्याच्यावरची साल काढून अशा पद्धतीनं चिरून घेतलेले. हा लापशीचा प्रकार असा आहे ना की याच्यामध्ये तुम्हाला जेवढे व्हेजिटेबल्स आवडतात तेवढे सगळे तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता, किंवा जर व्हेजिटेबल्स टाकायचे नसतील तर फक्त कांदा आणि टोमॅटो टाकून सुद्धा तुम्ही हे करू शकता. आपला बटाटा छान असा व्यवस्थित वाफरलेला आहे, याला तुम्ही इथं बघू शकता हलका असा खरपूस रंग आलेला आहे. या तयार झालेल्या फोडणीमध्ये आपण ही लापशी टाकून घेणार आहोत. परतवून घ्यायची आणि याला आणखीन जास्त छान असा फ्लेवर यावा याच्यासाठी आपण या फोडणीमध्ये आता तूप टाकणार आहोत. तूप हे तुमच्या आवडीनुसार टाकायचंय. मी 2 मोठे चमचे टाकतेय.
अशा पद्धतीने ही ह्या तेलाच्या फोडणीत आणि तुपामध्ये छान अशी हलवून घ्यायची. एखाद 2 मिनिट हे असंच करायचं म्हणजे लापशीला छान अशी चव येते. आता बऱ्याचशा जणींचं म्हणणं असतं की तेल आणि तूप एकत्र करू नये, पण तो जो प्रकार आहे ना तो देवघरात ज्यावेळेस आपण दिवा लावतो त्या बाबतीत असतं की तेल आणि तूप तिथं एकत्र करू नये. इथं तसं नाहीये, स्वयंपाकात तुम्ही एकत्र करू शकता. आणि बऱ्याचशा अशा भाज्या आहेत, तेलात केलेल्या भाज्यांच्या वरती आपण तूप घेतोच. बघू शकता छान असं व्यवस्थित आपण हे हलवून घेतलेलं आहे. आता आपण आपले इतर पदार्थ टाकून घ्यायचे. टोमॅटो टाकतेय, त्याचबरोबर इथं हे बीट, हळद, आपण तयार केलेली स्पेशल अशी लसणाची चटणी ज्याच्या ऑर्डर्स आपण स्वीकारतो. तर चवीनुसार टाकायचे, तुम्हाला कितपत तिखट हवंय. व्यवस्थित असं हे सगळं एकत्र केल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर आपण जेवढी लापशी घेतलेली आहे तेवढंच याच्यामध्ये पाणी ओतत आहोत. चवीनुसार मीठ हलवून घेऊयात, झाकून ठेवायचंय. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी एक 2 ते 3 मिनिटांमध्ये लापशी तयार होते. तर अगदी एक 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. तुम्ही इथं बघू शकता मध्यंतरी एकदा मी याला हलवलेलं होतं आणि छान मस्त अशी आपली ही लापशी तयार झालेली आहे. तिखट लापशी करताना खूप जास्त पाण्याची आवश्यकता लागत नाही, जेवढ्याच तेवढं पाणी टाकलं तरी सुद्धा छान मस्त आणि मोकळी सळसळीत अशी वाफलली जाते. कालचा पराठा करायला जेवढा वेळ लागला ना त्याच्यापेक्षा निम्मा वेळ आजची आपली ही रेसिपी करण्यासाठी लागलेला आहे.
मम्मा, माझा टिफिन झाला का?
हो झालाय, तेच भरायचं काम चाललंय.
काल पण माझ्या फ्रेंड्स मग तू काय केलं ते पण मला आवडलं. मग आज पण तू तसंच काहीतरी केलंय ना?
नाही बघ बघ कसं दिसतंय, छान आहे का?
वाव, छान दिसतंय.
आणि ह्याच्यातले बीट, बटाटा, टोमॅटो हे काढायचं नाही
हा.
बस
बस.
आता मी याच्यासोबत तिला देणार आहे ड्रायफ्रूटचा लाडू आणि काकडी. तर आता सई सिलेक्ट करेल, 2 शेपच्या काकड्या मी कट केलेल्या आहेत, ह्यातल्या कुठल्या तुला न्यायच्यात ते बघ. आणि <laughs> हे जे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत अतिशय पौष्टिक हेल्दी असे आहेत आणि हे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
मला दोन्ही घे.
तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की ऑर्डर करू शकता. कुठली घ्यायची म्हटली? बरं, ह्यातल्या निम्म्या टाक, ह्यातल्या निम्म्या टाक.
आज बुधवार स्पेशल सईसाठी तयार केलेली ही तिखट लापशी तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा, तुमच्या मुलाला सुद्धा आवडेल. सईला तर आवडतीच, नेहमी मी जे पदार्थ करते ते सईला सगळे आवडतात. चला सई, तयारी झाली? आणि महत्वाची गोष्ट, सईला सगळी फळं आवडतात. आमच्या घरात नॉनव्हेज खाल्लं जात नाही, पण त्या नॉनव्हेजमध्ये जे काही म्हणतात ना, सगळेजण म्हणतात की ते पौष्टिक असतं, खाल्लं पाहिजे हे ते, पण त्याच्या बदल्यात सईला फळं आवडतात, ड्रायफ्रुट्स आवडतात, सगळ्या भाज्या आवडतात, हो की नाही सई? म्हणून सई अशी स्ट्रॉंग आहे. चला धरा, आणि टिफिनची बॅग आज तू पॅक करायची.
बर.
चला तर मग उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.